नमस्कार, मी गोविंद दळवी, वंचित बहुजन आघाडी राज्य उपाध्यक्ष. काल मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रामध्ये जे वातावरण तयार झालेलं आहे, या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठक अतिथीगृहावर बोलवली होती. त्या बैठकीमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर हे सहभागी झाले होते. बाळासाहेब आंबेडकरांनी त्या बैठकीत मांडलेल्या भूमिकांबद्दल सोशल मीडियाच्या माध्यमातून काही लोक चुकीच्या पद्धतीची चर्चा पसरवत आहेत. वस्तुस्थिती अशी आहे की बाळासाहेब आंबेडकरांनी त्या बैठकीमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं अशी भूमिका मांडली की ओबीसीच्या आरक्षणाचं ताट वेगळं असावं आणि मराठा आरक्षणाचं ताट वेगळं असावं. ही भूमिका घेऊन बाळासाहेब त्या बैठकीमध्ये आपली भूमिका मांडत होते. ही भूमिका मांडत असताना ओबीसीच्या बाबतीमध्ये, मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये अद्याप कोणतीही भूमिका जाहीर न केलेले राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, उद्धव ठाकरे आणि काँग्रेस या पक्षाच्या सन्माननीय नेते मंडळींनी या बैठकीवर बहिष्कार टाकला होता. ते या बैठकीमध्ये हजर नव्हते. परंतु आपण लोकसभेच्या निवडणुकीचा विचार केला किंवा थोडाफार आपण दृष्टिक्षेपात जर आणलं तर बाळासाहेब आंबेडकर पहिल्यापासून म्हणत होते की मराठा आणि ओबीसीच्या आरक्षणाच्या बाबतीत महाविकास आघाडीचं काय म्हणणं आहे हे पहिले जाहीर करावं, नंतर आम्ही त्यांच्यासोबत चर्चेला सुरुवात करू किंवा त्यांच्यासोबत बसू. परंतु शेवटपर्यंतही महाविकास आघाडीच्या नेत्यांनी मराठा ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात भूमिका जाहीर केली नाही. म्हणजे महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या मनामध्ये मराठा ओबीसी आंदोलनाच्या माध्यमातून दोन समाजात तेढ निर्माण केल्या गेला पाहिजे अशीच भूमिका आहे की काय, असा आता महाराष्ट्रात प्रश्न निर्माण झालेला आहे. वास्तविक पाहता बाळासाहेब आंबेडकरांनी कालच्या मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत अशी भूमिका ठामपणे घेतली की विधिमंडळातील सर्व पक्षाच्या गटनेत्यांकडून लेखी घ्यावं की मराठा आणि ओबीसीच्या आरक्षणाच्या संदर्भात त्यांच्या पक्षाची भूमिका काय आहे. एवढ्या स्पष्ट आणि शुद्ध आणि निर्मळ अशा भूमिका मांडल्यानंतर ॲडव्होकेट मंगेश ससाने यांच्या माध्यमातून सोशल मीडियामध्ये बाळासाहेबांच्या भूमिकेबद्दल संभ्रम निर्माण करणारी एक पोस्ट व्हायरल होत आहे. ती पोस्ट योग्य नाही आहे. बाळासाहेबांची ती भूमिका नव्हती. बाळासाहेबांची भूमिका जी होती ती ओबीसी आणि मराठा आरक्षणाचं ताट वेगळं असावं अशीच होती. परंतु काही समाज माध्यमावर येऊन समाजकंटक वेगळ्या पद्धतीची दिशाभूल करत आहे. आपण ओबीसी आणि मराठा आरक्षणाच्या भूमिकेसंदर्भात वंचित बहुजन आघाडींनी जी भूमिका घेतली, जे 11 ठरावाच्या माध्यमातून राजर्षी शाहू महाराज या जयंतीनिमित्त भूमिका मांडली, ती भूमिका सत्य आहे. अशा पद्धतीची मंगेश ससाने यांनी मांडलेली भूमिका ही सत्य नाही आहे. यास कोणीही बळी पडू नये. सर्वांनी दक्षता घ्यावी. मंगेश ससाने यांनी मांडलेली भूमिका चुकीची आहे, त्यावर कोणीही लक्ष देऊ नये. धन्यवाद.